महाराष्ट्रातून महिलांच्या सक्षमीकरणासाठी सुरू झालेली लाडकी बहीण योजना आता एका नव्या टप्प्यात आलेली आहे. मित्रांनो, आतापर्यंत मिळणाऱ्या मासिक आर्थिक मदतीनंतर आता सरकार महिलांना स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी विशेष कर्ज सुविधा उपलब्ध उपलब्ध करून देणार आहे. यामध्ये तुम्हाला शिवणकाम, घरगुती अन्न निर्मिती, ब्युटी पार्लर, हस्तकला, ऑनलाईन सेवा या सर्व क्षेत्रात कौशल्य असलेल्या महिलांना आता सरकारी पाठबळ मिळणार आहे. तर कर्ज योजनेचे वैशिष्ट्य खालीलप्रमाणे आहेत. बाजारभावा भावापेक्षा कमी व्याजदर, लवचिक हप्त्यांची परतफेड, थेट बँक खात्यात पैसे आणि पारदर्शक व सोपे प्रक्रिया असेल. पात्रता व अटी काय असतील ते पहा. लाडकी बहीण योजनेत आधीच नोंदणी केलेली असावी. नियमित मासिक लाभ घेतलेला असावा. आधार कार्ड, बँक तपशील, पत्ता पुरावा आवश्यक असावेत. व्यवसाय सुरू करण्याची स्पष्ट योजना असावी. त्यासाठी अर्ज, ऑनलाईन पोर्टलवर नोंदणी, अर्ज फॉर्म भरणे, कागदपत्रे अपलोड करावे लागतील आणि बँकेकडून तपासणी आणि या कर्जाची रक्कम थेट खात्यात. महिलांसाठी, उद्योजकांसाठी ही सुवर्ण संधी आहे असं समजावे. अन्न प्रक्रिया, कपडे डिझाईन, डेअरी, कुक्कुटपालन, ऑनलाईन शिक्षण, डिजिटल सेवा, सोशल मीडिया मार्केटिंग. फक्त स्वतःचं उत्पन्न नाही तर इतरांना रोजगार संधी मिळेल. महिलांसाठी नवा आत्मनिर्भरतेचा हा मार्ग आहे. मित्रांनो, चॅनलला शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.